दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्यांच्या नियमाप्रमाणे होत असतात आणि ही एक सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. महाराष्ट्रामध्ये सहकारी साखर कारखाने असतील, जिल्हा बँका असतील, जिल्हा दूध संघ, खरेदी विक्री संघ, मार्केट कमिट्या, ह्या काही सहकारी ज्या संस्था आहेत त्या सगळ्या सहकारी संस्थांच्या संदर्भामध्ये त्या त्या भागातले शेतकरी याबद्दलचा निर्णय घेत असतात, ते त्या संस्थेचे मालक असतात आणि ते जेव्हा पाच वर्षाच्या करता ते विश्वस्त म्हणून निवड करण्याचं काम करत असतात, तो त्यांचा पूर्ण अधिकार असतो आणि तो अधिकार पार पाडण्याचं काम आता सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत होणार आहे.
पलीकडे अख्खं पटांगण मोकळं आहे.
प्रत्येकाने आपापल्या परीनं आपली आपली भूमिका माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सदोतीस गावातल्या असणाऱ्या सभासदांच्या समोर मांडलेली आहे. त्यांनी सगळं ऐकून घेतलेलं आहे. आता त्याच्याबद्दलचा निर्णय सुज्ञ सभासद मतदार बंधू भगिनी घेतील. लोकशाही आणि त्याच्यामुळं त्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून कोण कारखान्याचा सर्वांगीण विकास करेल, कोण सातत्याने वरच्या क्रमांकाचा भाव देईल, त्या सगळ्याचे विचारपूर्वक ते निर्णय घेतील असं मला विश्वास आहे.
कुठे जाणार मला सांग ना. अरे कुठे जाणार सांग की. दादा, मुख्यमंत्री म्हणून आपण त्या पदावर म्हणजे या असताना देखील आपण डायरेक्ट माळेगावच्या चेअरमन पदाची भूमिका स्वीकारली.
काय तुला काय त्रास होतो? तो माझा अधिकार आहे, मी काय स्वीकारावं? मी आता माझ्या सहयोग गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन आहे, तुला काही त्रास आहे? लोकशाहीमध्ये तिथले सभासद ठरवतात कुणाला करायचं, काय करायचं. आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहे, आम्हाला कामाची आवड आहे, संस्था उत्तम चालवण्याची आम्हाला आवड आहे आणि तो माझ्या बारामती तालुक्यातला एक महत्त्वाचा कारखाना आहे. त्याचं पूर्ण कार्यक्षेत्र बारामती तालुक्यातलीच सदोतीस गावं आहेत. छत्रपतीला तर इंदापूर बारामती दोन तालुक्याचं कार्यक्षेत्र आहे, सोमेश्वरला बारामती पुरंदर खंडाळा आणि एक पाडेगाव असं कार्यक्षेत्र आहे. आणि मी इथलं पस्तीस वर्ष प्रतिनिधित्व करतोय, त्याच्यामुळे जवळपास लाख सव्वा लाख लोकांशी आर्थिक संबंध येणारी ही साखर कारखानदारी ही संस्था आहे आणि त्याच्यामुळं मी त्याच्यात ह्या पदावर जाण्याच्या करता उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
छत्रपती
आलंय ते उकळून काय काढून उपयोग आहे? आता आज मतदान होतं आहे, ब वर्गाचे प्रतिनिधी इथं मतदान करतायत, बाकीच्या सदुस सदुसष्ट ठिकाणी इतर मान्यवर वेगवेगळ्या ठिकाणी मतदान करतायत.
मला असं वाटतं की हा प्रश्न आत्ता विचारण्याची वेळ नाही आहे. एकदा मतदान होऊ द्या, त्याच्यानंतर आपण याबद्दलची विस्तृतपणे चर्चा करू. वाटल्यास तुम्ही माझी मुलाखत ठेवा. कुठल्या आली तुम्ही मीडियाने आणली, मीडियाने आपल्या सगळीकडे बघा अमके विरुद्ध अमके, अमके विरुद्ध तमके, असं तुम्ही दाखवता. मीडिया ह्याच्यामध्ये महत्त्वाचा घटक आहे. मीडियाने जर <clears throat> ते दाखवलं नसतं तर कुठे चर्चाही झाली नसती. अर्थात तुमचा तो अधिकार आहे, तुम्ही ते दाखवताय, तुम्ही त्या पद्धतीनं लोकांना बातम्या सांगण्याचं काम करतायत, माहिती देण्याचं काम करताय.